मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश सुमित्राचं बोलणं ऐकून खूप दुखावतो आणि त्यामुळे तो रडत रडतच तसा घराच्या बाहेर पडतो. इकडे जानकी ऋषिकेश ऋषिकेश करून त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात सारंगसुद्धा बाहेरच उभा असतो. तो सुद्धा दादा दादा म्हणून अडवतो, परंतु ऋषिकेश थांबत नाही आणि सारंग जानकीला थांबवतो. त्यावर सारंग म्हणतो, मी दादाला आजपर्यंत एवढं चिडलेलं कधीच पाहिलेलं नाही. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ती म्हणते, काय हे वागणं, स्वतःच चिडायचं आणि स्वतःच निघून जायचं. आणि आता हे वाक्य मात्र जानकीला पटत नाही, म्हणून लगेच जानकी तिला म्हणते, माझ्या नवऱ्याने काय करायचं हे तू सांगायची गरज नाही. तेव्हा मात्र ती म्हणते की मला हे नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं की त्यांच्याच तब्येतीची काळजी आहे म्हणून मी हे सगळं म्हणते आहे. तेव्हा जानकी पुन्हा तिला म्हणते, माझ्या नवऱ्याने काय करायचं, कुठे जायचं, कसं करायचं ते तू सांगू नको आणि दुसरी गोष्ट आमच्यामध्ये तू अजिबातच पडायचं नाही, असं मात्र आता जानकी तिला खडसावते. इकडे सारंगला सुद्धा दोघींचा वाद का चालू आहे तेच कळत नाही. तेवढ्यात आता जानकीने सारंगला सांगितलेलं असतं, चला सारंग भाऊजी आपण ह्यांना शोधूया. आणि इकडे ऐश्वर्यालाही राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणते की सारंग कुठेही जाणार नाही, म्हणून आता जानकी मागे वळून बघते आणि सारंग सुद्धा बघतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, का तुम्ही म्हटला ना की माझा नवरा आहे, माझ्या नवऱ्यामध्ये आमच्यामध्ये तू पडायचं नाही, मग आमच्या दोघांमध्ये पण तुम्ही पडायचं नाही, असं म्हणून ती आता जानकीला सुनावते. ती म्हणते की तुम्हाला आवडलं नाही ना मी आत्ता बोलले की तुमच्या नवऱ्याबद्दल, मग तुम्ही कसं ठरवणार की माझ्या नवऱ्याने कुठे जायचं आणि काय करायचं ते? तुम्ही अजिबात नाही ठरवायचं, ते मी ठरवणार. आणि तुम्हाला वाटत असेल ना तर जा ना तुम्ही तुमच्या नवऱ्याला शोधायला, पण माझा नवरा येणार नाही. तेव्हा आता सारंग मात्र ऐश्वर्याची समजूत काढतो की ऐश्वर्या असं करू नका, वहिनीला आत्ता माझी गरज आहे, परंतु ती ऐकायला तयार नसते आणि तेवढ्यात आता सारंगही ऐकत नसतो. त्यामुळे आता ऐश्वर्याचा अजूनच संताप होतो आणि ती म्हणते, हे बघा सारंग, मी तुम्हाला आज सांगते, जर एकतर ही जानकी वहिनी नाहीतर ऐश्वर्या सारंग रणदिवे, असं म्हणून ती त्याला इमोशनल ब्लॅकमेल करते. जर आज तुम्ही एक पाऊलही पुढे टाकलं ना तर मात्र मी हे घर कायमचं सोडून निघून जाईल. तुम्हाला तुमची बायको महत्त्वाची आहे का हे तुम्हीच ठरवा. आता मात्र सारंग तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता लगेच जानकीमध्ये पडते आणि ती म्हणते, बस करा सारंग भाऊजी, मी समर्थ आहे माझ्या नवऱ्याला शोधण्यासाठी, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र सारंगला खूप वाईट वाटत असतं आणि तो वहिनीला आवाज देत असतो, परंतु जानकीसुद्धा निघून जाते आणि तो आता ऐश्वर्याला म्हणतो, तुम्ही का वागलात असं, का केलं असं? तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला कळत का नाही, ती आता खूप टेन्शनमध्ये असं दाखवत असते आणि बोलते की तुम्हाला कळतच नाही, तुम्ही का वागता असं, तुम्हाला नेहमी दादा वहिनीच दिसता का, मी दिसत नाही का? आणि आता आजी पण तिथे मध्ये पडते. ऐश्वर्याची बाजू समजून सांगण्याचा ती प्रयत्न करू लागते. आणि इकडे मात्र सारंगला जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाचं टेन्शन आलेलं असतं, परंतु त्या टेन्शनमधनं त्याला बाहेर काढून वेगळ्या दिशेनं फिरवण्यासाठी ऐश्वर्या त्याला सगळं इमोशनल बोलू लागते आणि त्याला भावनेच्या भरामध्ये आणि आपल्या प्रेमामध्ये अडकून ठेवण्याचा प्रयत्न करू लागते. इकडे मात्र आता सारंगला दोन्ही बाजूनी काय करावं हे समजत नाही. दादा वहिनीला शोधायला जावं की बायकोचं नातं निभावून नवऱ्याचं कर्तव्य पार पाडावं हेच त्याच्या लक्षात येत नसतं. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे डोकं वापरून आता सारंगला तिथेच थांबवून ठेवते. त्याच्या गालाला हात लावून त्याला समजावून सांगते की खरंच तुम्ही असं वागू नका, तुमचं स्वतःचं काही आहे की नाही? तर लगेच आजीमध्ये पडते, हो बरोबर आहे तुझं, म्हणजे कसं झालं आहे, ती जानकी सांगेल तसं सगळं तू वागतो, आता खरं तू तुझ्या बायकोचंच ऐकलं पाहिजे. आणि इकडे मात्र सारंगला त्या दोघींचं म्हणणं पटत नाही आणि तो तिथून नाराज होऊन निघून जातो. दुसरीकडे जानकी मात्र सगळीकडे ऋषिकेशला शोधत फिरत असते आणि सगळ्या लोकांनाही विचारत असते की ऋषिकेशला कुठं पाहिलं आहे का. जानकी सगळीकडं फिरता फिरता ऋषिकेशला शोधते, परंतु ऋषिकेश तिला कुठेही सापडत नाही. त्यामुळे ती शोधून फार दमते सुद्धा आणि आता तिला फार टेन्शनही येतं की ऋषिकेश कुठं गेले असणार, म्हणून ती खूप काळजी करू लागते, परंतु ऋषिकेश तिला कुठेच सापडत नाही. मात्र घरामध्ये सारंग खूप टेन्शनमध्ये असतो आणि आजी ऐश्वर्याला म्हणतात की तू असंच बरोबर वागलीस, छान वागलीस एकदम, सुमित्रा आणि नाणं कसं आपल्या मुठीत धरून ठेवलं. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते आता ही तर फक्त सुरुवात आहे, तुम्ही बघा आत्ता ही जानकी कशी तरातरा घराच्या बाहेर गेली आहे ना, बघा मी पुढे काय करते, फक्त आता पुढचा प्लॅन तयार ठेवायला हवा, असं ती आजीला सांगत असते. इकडे सारंग खूप टेन्शनमध्ये असतो की दादा वहिनीचा पत्ता नाही आणि त्यालासुद्धा घराच्या बाहेर पडता येत नाही. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो म्हणून तो फोन उचलतो आणि फोनमधनं ऑफिसच्या मॅनेजरचा फोन असतो. तो म्हणतो की समितीची मीटिंगची जी लिस्ट होती ती तयार झाली का? मीटिंग लगेच आहे सर. जानकी वहिनी आणि ऋषिकेश सर फोन उचलत नाही म्हणून मी फोन तुम्हाला केला आहे. तेव्हा मात्र तो सांगू लागतो हो ते फोन ठेवून घरात गेले आहे, पण काय झालं? तर तो सांगतो की मीटिंग लगेच आहे आणि लिस्ट पाहिजे. तर सारंग म्हणतो हो लिस्ट तयार आहे, फक्त ती दादाकडनं पास करून घ्यायची आहे. तेव्हा मॅनेजर म्हणतो पण सर लवकर करा, मीटिंग आता थोड्या वेळेत सुरूच होईल. तेव्हा सारंग म्हणतो हो बरोबर आहे. तर ऐश्वर्या पुन्हा त्याला अडवते. तेव्हा सारंग म्हणतो ऐश्वर्या खरंच सोडा, खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि दादाकडनं ते पेपर पास करून घेणं खूप गरजेचं आहे. तर तेव्हा ऐश्वर्या पुन्हा त्याला अडवते आणि सारंग म्हणतो अहो खरंच सोडा, मला जाऊ द्या, ही ती वेळ नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हीच ती वेळ आहे.
तुम्ही स्वतः डिसिजन घ्या ना. तेव्हा सारंग तिच्या हातातनं हात काढून घेतो आणि तो म्हणतो, नाही, हे मी कधी करू शकत नाही, हे सगळं आत्तापर्यंत दादानीच केलं आहे. आणि तो सतत दादाचं नाव घेतो. त्यामुळे ऐश्वर्या अजून त्याच्या अंगावर धावून जाते आणि काय दादा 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 असं म्हणून वैतागून रूममध्ये निघून जाते. आणि इकडे सारंग पुन्हा ऐश्वर्या ऐश्वर्या करत तिच्या मागे जातो आणि काय प्रकार चालला आहे हे बघण्यासाठी आजीही त्या दोघांच्या मागे रूममध्ये जाते. परत आता ऐश्वर्याला सारंग समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण पुन्हा ऐश्वर्या त्याला समजून सांगते की नेहमी तुम्हाला काही अधिकार आहे का नाही, तुम्ही प्रत्येक गोष्ट दादालाच विचारून करणार आहात का? तर त्यावर सारंग म्हणतो, असं नाहीये, हे बघा तुमचं सगळं म्हणणं मी ऐकतो आहे ना, मी आत्ताच शिकतो आहे, पण मला थोडा वेळ द्या, लगेचच मला ह्या गोष्टी करता येणार नाही, त्यामुळे या गोष्टीची परवानगी दादालाच घ्यावी लागणार आहे. तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला तुमचंच करायचं आहे तर मग मी काय बोलू, मी काहीच बोलणार नाही, जा तुम्ही तुमच्या दादाला हे करा. तर तेव्हा सारंग म्हणतो, तुम्ही ऐकून तरी घ्या जरा माझं, समजून घ्या की काय परिस्थिती आहे. परंतु ऐश्वर्याला मात्र सारंगला तिथनं बाहेर पडूच द्यायचं नसतं. तेव्हा सारंग ऑफिसमधली सगळी परिस्थिती ऐश्वर्याच्या पुढे समजून सांगतो. आता मात्र सारंगला विश्वास ठेवावा म्हणून सारंग म्हणतो, मी तुम्हाला लिस्ट दाखवतो, हे बघा फाईल पण तयार आहे. तेव्हा मात्र पुन्हा ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये अजून एक प्लॅन तयार होतो आणि बाजार समितीची लिस्टची फाईल ऐश्वर्या सारंगकडे मागू लागते. तेव्हा सारंग ती फाईल देण्यासाठी नकार देतो आणि तेव्हा नकार देताना ऐश्वर्याला आश्चर्य वाटतं, परंतु इकडे आजी त्याला म्हणते, दे की, तुझी बायको आहे, एवढं काय त्यामध्ये, ती तुला काहीतरी मदतच करेल ना. तर तेव्हा सारंग नाही म्हणतो, तरीसुद्धा आता दोघींच्या विचाराने मात्र त्याच्यापुढे नाईलाज होतो आणि तो ती फाईल तिला देण्यासाठी तयार होतो. इकडे मात्र ती फाईल चेक करताना लिस्टमधल्या नावांमध्ये तिला असं आढळतं की तिच्या वडिलांचं नाव त्यामध्ये नाहीये. त्यामधून ती तिसऱ्या नंबरच्या व्यक्तीचं नाव खोडते आणि तिथे स्वतःच्या वडिलांचं नाव लिहिते. हे बघून मात्र आता सारंगला फारच टेन्शन येतो. तो म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे काय करता आहे, हे आपण असं करूच शकत नाही. तेव्हा मात्र ती म्हणते, का करू शकत नाही, तुम्ही पण या कंपनीमध्ये काम करताना, तर मग का तुम्ही असं म्हणता आहे? तेव्हा सारंग म्हणतो, नाही, आपण हे दादाच्या मर्जीशिवाय असं वागू शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला एकटं एकटं वाटत होतं ना निर्णय घ्यायला, तर आता तुम्हाला वाटणार नाही, बघा आता तुमच्यासोबत माझे डॅडा पण असणार. तर तेव्हा मात्र सारंग म्हणतो, आपण हे करूच शकत नाही, तुम्हाला समजत नाहीये. तर तेव्हा ती म्हणते, तुम्ही असं का म्हणता आहे, ही कंपनी ज्याची आहे ना त्यांची जर परवानगी भेटली तर तुम्हाला काही हरकत नाही ना. तर तेव्हा सारंग म्हणतो, म्हणजे? तर ऐश्वर्या म्हणते, चला तुम्हाला सांगते मी कसं काय ते, त्यांची परवानगी भेटल्यावर तुम्हाला कोणी काहीच बोलणार नाही. असं म्हणून ती सारंगचा हात धरून ती फाईल घेऊन सुमित्राच्या रूममध्ये सारंगला घेऊन जाते. इकडे मात्र आता जानकी ऋषिकेशला खूप शोधत असते. तेवढ्यात मात्र तिला हिम्मत काका दिसतात आणि ते तिला थांबवतात. त्यानंतर ते विचारतात, काय झालं जानकी, तू एवढी घाबरलेली का आहे, सगळं ठीक आहे ना? तेव्हा जानकी घडलेला सगळा प्रकार सांगू लागते की तिकडे जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा सुमित्राईंनी हे बघितलं आणि घरामध्ये सगळंच काही बिनसलं आहे. ही सगळी घटना ती त्यांना सांगू लागते. तेव्हा मात्र ते म्हणतात, खरं तर हे कडं त्याच्या आईचं आहे आणि तिची शेवटची आठवण आहे आणि हे मी त्याला तेव्हाच देणार होतो, परंतु तो खूप गडबडीत गेला त्यामुळे मी देऊ शकलो नाही आणि मी घरी येऊन पण देणार होतो, पण हरकत नाही, तू इथे भेटली म्हणून आता तुझ्याकडे देतो आहे आणि आता सावकाश जा, मला पण ऋषिकेश भेटला तर मी कळवतो, असं म्हणून हिम्मतराव तिच्या हातात ते कडं देऊन तिथून निघून जातात. इकडे मात्र ते कडं हातामध्ये घेऊन पुन्हा जानकी ऋषिकेशला शोधू लागते आणि तुम्हाला कुठे शोधू आता ऋषिकेश असं म्हणते. तेवढ्यात तिला देवीची आठवण येते आणि ती म्हणते, म्हणजे ऋषिकेश मंदिरात तर गेले नसेल ना, असं म्हणून आता ती मंदिराच्या दिशेने धाव घेते. इकडे सुमित्रा मात्र मुलांचा फोटो घेऊन रूममध्ये बसलेलीच असते. तेवढ्यात ऐश्वर्याला बघून डोळे पुसून फ्रेम बाजूला ठेवते आणि ऐश्वर्याला म्हणते की काय झालं? तर ऐश्वर्या म्हणते, सॉरी तुम्हाला न विचारता रूममध्ये आले, पण जरा महत्त्वाचं काम होतं. तर तेव्हा ती म्हणते, काय झालं बोल. तर ऐश्वर्या म्हणते की तुम्ही तुमच्या सगळ्या मुलांवर सारखं प्रेम करताना इक्वल असायला हवं ना. तर तेव्हा त्या म्हणतात की हो बरोबर आहे, आई कितीही प्रयत्न केला तरी आई आपल्या मुलांवर वेगवेगळं प्रेम कधीच करू शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण जर मुलांना असं वाटत असेल तर? आणि हे ऐकून आता सुमित्राला आश्चर्य वाटतं. ती म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तर तेव्हा मात्र ऐश्वर्या सांगू लागते की सारंग ऋषिकेश दादासारखी एवढी मेहनत करता, पण त्यांना त्यांचे अधिकार का नाही? मला माहिती आहे की त्यांना आता कामाचा कमी अनुभव आहे, पण जोपर्यंत ते शिकलेच नाही तोपर्यंत त्यांना अनुभव तरी कसा येणार? आणि इकडे मात्र काय झालं आहे ते विचारू लागते. तेवढ्यात सारंग बोलण्याचा प्रयत्न करतो की या लिस्टमध्ये त्यांनी सयाजीचं नाव टाकलं आहे, परंतु ऐश्वर्या हे सगळं काही त्याला बोलूच देत नाही आणि ती फक्त एवढंच दाखवून देते की सारंग स्वतःहून निर्णय घेत नाही, सगळी गोष्ट मात्र ऋषिकेश दादांच्या भरोशावर असतात का, त्यांनी पण अधिकार त्यांना हवा ना, ते पण एवढी मेहनत करता असं का? आणि त्यावर पुढे सुमित्राला काय बोलावं हे कळत नाही, पण ती म्हणते तू म्हणते तेही बरोबर आहे. तेव्हा पुढे ती म्हणते, आणि सारंग तू कशाला घाबरतो, एवढी खमकी बायको जर तुझ्यासोबत आहे तर तू अजिबात घाबरू नको आणि कंपनी माझ्या नावावर आहे ना, तर ह्या सगळ्या गोष्टीचे अधिकार मी तुला देते, असं म्हणून ती सारंगला म्हणते तू बिंदास जा आणि आता ही मीटिंग अटेंड कर. तर आता तेव्हा सारंग म्हणतो की दादाला नाही आवडणार, आत्तापर्यंत सगळे डिसिजन दादानीच घेतले आहे आणि मला एवढं त्यातलं माहितीसुद्धा नाही. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता ऋषिकेश दादा इथून बाहेर पडले आहे आणि आता त्यांना शोधत बसायचं की मीटिंग करायची, असं ती सुमित्राला सांगते. पण कंपनी तुमच्या नावावर आहे, तुम्ही जर परवानगी दिली तर सारंग पुढचं पाऊल टाकू शकतील, असं ती आता सुमित्राच्या कानी भरवते. त्यामुळे सुमित्रासुद्धा सारंगला म्हणते, हो बरोबर आहे, कंपनी माझ्या नावावर आहे ना, तर तू बिंदास जा, मी सांगते तुला, कोण अडवणार आहे तुला, असं म्हणून आता सुमित्रा सारंगला परवानगी देते. त्यानंतर मात्र आता सारंगाच्या पुढेही काही मार्ग उरत नाही आणि तो मात्र ती फाईल घेऊन तिथनं बाहेर पडतो. आणि आता ऐश्वर्याच्या मनासारखं झालेलं असतं. सुमित्राच्या डोक्यात पहिल्यापासून राग असतो, त्यामुळे आता सुमित्रा पण त्या गोष्टीचा बरोबर फायदा उचलते आणि ऐश्वर्याच्या सुद्धा मनासारखं होतं. पण सारंग मात्र फार टेन्शनमध्ये असतो की काय करायचं. आणि सारंग गेल्यावर ऐश्वर्या मात्र सुमित्राला thank you म्हणते. आणि इकडे आता जानकीला मंदिरामध्ये ऋषिकेश सापडतो आणि तो घंटा कंटिन्यू वाजवतो, त्यामुळे त्याचा हात पूर्ण रक्ताने भरलेला असतो आणि तोच हात आता जानकी धरते आणि म्हणते, थांबा ऋषिकेश, काय चाललं आहे तुमचं? तर तेव्हा तो म्हणतो, खरंच ह्या देवाला जाब विचारतो आहे मी, ह्यांनी माझी परीक्षा घेतली आहे, काय चालवलं आहे यांनी आणि असं कसं मला संकटामध्ये पाडलं. एका आईचा आज वाढदिवस आणि दुसऱ्या आईचं श्राद्ध, मी करायचं तरी काय, असं म्हणून तो जानकीला विचारू लागतो. तेव्हा जानकी म्हणते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण यातून मार्ग आपल्यालाच काढायला हवा. तेव्हा मात्र जानकी त्याला खूप समजावून सांगते आणि समजावून सांगताना मात्र तिचं लक्ष ऋषिकेशच्या हाताकडे जातं आणि काय हे असं विचारते. आणि इकडे ऋषिकेश मात्र खूप रडत असतो, कारण आज त्याला सुमित्रा आईचं बोलणं खूप लागलेलं असतं. तर जानकी लगेच उठते आणि देवीच्या ओटीजवळचं कापड घेते आणि ते आता ऋषिकेशच्या हाताला बांधते आणि त्यानंतर ती ऋषिकेशला समजावून सांगते की तुम्ही आईंसाठी महत्त्वाचे आहात आणि आईसाठी तुम्ही महत्त्वाचे आणि तुमच्यासाठी आई महत्त्वाचे हे माहिती आहे ना. मग आता डोक्यात राग घालून घ्यायचा की बसून बोलून हे विषय सगळे संपवायचे की हा वाद असाच चिघळू द्यायचा हे तुम्ही ठरवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण आज आई काय बोलून गेली तू हे बघितलं ना, तिला सुद्धा कळलं नाही की ती काय बोलून गेली. परंतु जानकी मात्र तिचं समजवण्याचं काम काही कमी करत नाही आणि त्याला समजूनच सांगत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की मॅनेजर सारंगला म्हणतो की ऋषिकेश दादांनी आजपर्यंत सयाजीरावांचं नाव कधी टाकलं नाही. तेव्हा सारंग ओरडून म्हणतो, हा माझा निर्णय आहे. तेव्हा मात्र आता ऋषिकेशला हे कळतं, तेव्हा तो सारंगवर खूप ओरडतो आणि तो म्हणतो, तुला हे कोणी करायला लावलं? तू एवढा मोठा झाला का? तुला कोणी दिला हा अधिकार? असं म्हणून खूप ओरडतो. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि ती म्हणते, मी दिला हा अधिकार. आणि पुढे म्हणते, माझ्या मुलावर असा आवाज चढून अजिबात बोलायचं नाही. हे ऐकल्यावर मात्र आता जानकी आणि ऋषिकेशला पुन्हा सुमित्राच्या वागण्याचा मोठा धक्का बसतो आणि इकडे पुन्हा सख्खा सावत्रामध्ये वाद पुन्हा सुरू झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.